विठ्ठलाच्या मूर्तीचे संवर्धन करण्यासाठी गर्भगृहातील ग्रॅनाईट फरशी काढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये पुढील दीड महिने विठ्ठलाचे दररोज पाच तास मुखदर्शन सुरू असणार आहे. तसेच विठ्ठलाच्या मूर्ती संरक्षणासाठी बुलेटप्रूफ काचेचे संरक्षण कवच निर्माण करण्यात येणार आहे. मंदिरातील आणि खास करून विठ्ठलाच्या गर्भगृहातील बदल करण्यासाठी पंधरा मार्चपासून पुढील काळात हे काम सुरू असणार आहे. साधारण पंचेचाळीस दिवसांचा जरी कालावधी लागत असला तरी ऐनवेळी येणाऱ्या अडचणी लक्षात घेता पाच जूनपर्यंत मंदिराचे सर्व काम पूर्ण होणार आहे. त्यामुळे आता भाविकांना तीस फुटावरून मुखदर्शन मिळणार आहे. तर पुढील पंचेचाळीस दिवस मूर्ती संवर्धनासाठी भाविकांना आता पदस्पर्श दर्शन करता येणार नाही. यामध्ये येणाऱ्या चैत्री यात्रा कालावधीत भाविकांना पूर्णवेळ मुखदर्शन मिळणार आहे.